श्री स्वामी समर्थ. आज आषाढी एकादशी. आज आषाढी एकादशी निमित्त बापट बापट कार पार्किंग येथील पंढरपूर स्थित मानलं जाणाऱ्या या विठ्ठल मंदिराच्या आज सकाळी सहा वाजता काकडा आरती होऊन सकाळपासून संध्याकाळपर्यंत महाप्रसादाचा, खिचडीचा प्रसादाचा आयोजन केलेलं आहे. सकाळपासून बरेच लोक इकडे दर्शन घेत आहेत.
आज आषाढ एकादशीनिमित्त सर्वप्रथम सर्व भाविकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज बापटगल्ली या ठिकाणी विठ्ठलरखुमाई मंदिर व स्वामी समर्थ मंदिर या ठिकाणी भक्तिमय वातावरणामध्ये आई फाउंडेशनच्या वतीनं खिचडी वा- वाटप करण्यात आलेलं आहे. जवळपास सर्व भक्तांनी या प्रसादाचा लाभ घेण्यात घेतलेला आहे. त्यामुळे आई फाउंडेशनच्या वतीनं सर्व भाविकांना पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा.